मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारनं तयार केलेल्या नव्या जी आरच्या मसुद्यावरून ओबीसी नेत्यांमधील मतभेद चव्हाट्यावर आलेत. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात मंत्री chhagan bhujbal ठाम आहेत. chhagan bhujbal यांच्या राजीनाम्याची मागणीची चर्चा होत असतानाच chhagan bhujbal यांना मंत्रिमंडळातून कमरेत लाथ घालून बाहेर काढा असं वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलं होतं. आता कुणाचा बापही मराठा आरक्षण रोखू शकणार नाही असं आव्हान गायकवाड यांनी भुजबळांना दिलं होतं. आता त्यातच आमदार संजय गायकवाड यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली असून त्यात आमदार संजय गायकवाड आणि एक ओबीसी कार्यकर्त्यासोबत जुंपल्याचं पाहायला मिळतंय.
हॅलो.
हॅलो,
हा, आमदार संजय गायकवाड यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो,
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या माय भुजबळच्या माझा तो माझा समाज विरोध करतो ना, त्याच्या मी गा त्याचा शब्द बी कापणार, त्याच्या जीभ बी कापणार, गा काय म्हणायचं आलं.
हा हा साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भाड्या, तो खा तो त्या माहिती गाठ तू त्याच्या मा खानदान बी खतम करतो मी.
ऐका हो साहेब, ऐका, आम्ही पण शिवसेनेचेच कार्यकर्ते, कळलं का तुम्ही? कळलं का? हा.
हा.
Bureau report, Maharashtra news twenty four.